है। जी राड़ रे। वास्त दोष्ट वास्त दोष्ट अरे गरबांना म्हणतोय तू तुझ्या घरा फाटल्याची राड सापड रे वास्तुष पण जाय वास्तुष वास्तुष म्हणजे अरे रस्तो बार करून गेले तुजून शाम तातली पयली गाडी ना सादू मऱ्यांत मजा आसलो तो, तो म्हणपाक लागलो श्याम वेज कितें काडटाले पयल गाडी रे श्याम त्या दिता दोन तिची करून गेली तर ¿No?